श्री तीर्थक्षेत्र आळंदी येथे एका खाजगी वारकरी शिक्षण संस्थेत अल्पवयीन मुलांवर अत्याचार झाला. आरोपीला अटक केली. मात्र आळंदीच्या नावाची बदनामी यामुळे ग्रामस्थ प्रचंड संतापलेले होते. वारंवार घडणाऱ्या या घटनेमुळे नाव कलंकित होत आहे. तीर्थक्षेत्र आळंदीच्या नावाचा व्यापारासाठी उपयोग केला जातो. आळंदी देवाची ही लग्नाची म्हणायची याबाबतही तरुण ग्रामस्थांमध्ये तीव्र नापसंती आहे. ज्ञान, दर्शन, धर्म तसेच शाळेमध्ये ग्रामस्थ आळंदीकर यांची बैठक संपन्न झाल्यानंतर पोलीस स्टेशन गाठत ठिय्या आंदोलन सुरू झालं. वारंवार होणाऱ्या घटना, अत्याचार यामुळे खाजगी वारकरी शिक्षण संस्था बंदच करा. तसेच या महाराजांना माऊलींवर खरंच प्रेम आहे, त्यांनी त्यांच्या गावामध्ये संस्था चालवून तेथेच परमार्थ करावा. मात्र आळंदीत आता खाजगी वारकरी संस्था नकोच या भूमिका घेत आळंदीकर प्रचंड संतापले होते. आळंदीकर ठिय्या आंदोलन पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय परिमंडल एक येथून ठोस आश्वासन मिळाल्यानंतर थांबवलंय. मात्र कारवाई व्हायलाच हवी हा आग्रह लावून धरला. त्यानंतर आळंदी पोलीस स्टेशन येथे शासकीय वरिष्ठ अधिकारी त्याचबरोबर महिला व बालकल्याण अधिकारी यांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली. त्यामध्ये वसतिगृहासाठी असणाऱ्या शासकीय नियमांचं पालन करत सर्व खाजगी वारकरी शिक्षण संस्थांचे धर्मादाय आयुक्तांकडे नोंदणी असलेल्या आणि नसलेल्या अशा सर्व संस्थांची कसून चौकशी केली जाणार आहे. महाराष्ट्र शासनाने अध्यादेशाप्रमाणे व्यवस्था आहे. या नियमावली ते बसतात की नाही याची तपासणी केली जाणार असून संशयित तसेच आरोप असणाऱ्या संस्थांवर मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे. दरम्यान खेड बार कौन्सिल वकील संघटनेनं आळंदीतील अत्याचार करणाऱ्या नराधमाचं वकीलपत्र न घेण्याचा निर्णय घेतल्यानं कोर्टाच्या कामकाजावरही त्याचा परिणाम झाला होता. वकील एकजुटीचा खेड तालुक्यातील हा महत्त्वाचा निर्णय होता. मात्र यामध्ये आळंदीकर ग्रामस्थांचा आंदोलनाचा मोठा सिंहाचा वाटा आहे हे विसरून चालणार नाही. आळंदीकर ग्रामस्थांनी एकत्र येत अन्यायकारक चाललेल्या सुमारे पाच सहा वर्षापासूनच्या अनैसर्गिक अत्याचारांच्या घटनांना आळा घालण्यासाठी घेतलेली भूमिका कौतुकास्पद आहे. आळंदीत एकशे पासष्टच्या वर संस्था आहेत.
त्यापैकी काही संस्थांमध्ये एका विद्यार्थ्याकडून पंधरा ते तीस हजार रुपयांची रक्कम घेतली जाते. अपवाद वगळता काही जुन्या संस्थांचे मात्र चांगलं नावलौकिक आहे. योग्य शिक्षण, वारकरी शिक्षणाचे योग्य धडे या शिक्षण संस्थेमध्ये दिले जातात. मात्र नंतरच्या काळात झालेल्या खाजगी शिक्षण संस्थांमुळे आळंदीच्या बदनामीला मोठं पेव फुटलंय. यामध्ये काही संस्था सोडल्या तर इतर लोकांनी मात्र या गोष्टीचा धंदाच मांडलाय. यातूनच आळंदीकरांच्या या निर्णयामुळे घुसमटलेली अत्याचारित मुले मोकळा श्वास घेतील अशी आशा आहे. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.